नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. यशस्विनी महिला उद्योजिका संस्था परभणी आयोजित महिला बचत गट व महिला उद्योजिका यांना उत्पादित केलेल्या वस्तूचे प्रदर्शन व विक्री. आयोजक शिवसेना महिला आघाडी परभणी विधानसभा परभणी. दिनांक 28 व 29 सप्टेंबर 2024 सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत गंगा मंगल कार्यालय, विद्यानगर, परभणी या ठिकाणी महिला बचत गट व महिला उद्योजिका यांनी उत्पादित केलेल्या वस्तूचे प्रदर्शन व विक्री यासह विविध प्रकारच्या उत्पादकाचे स्टॉल लावण्यात आले आहेत. मसाले, पापड, कुरड्या, मोत्याच्या वस्तू, अन्य खाद्यपदार्थ, पूजेचे ताट, मोत्याच्या रांगोळ्या, सौंदर्य प्रसाधने आदी बचत गटाच्या वतीने या ठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. या सर्व कार्यक्रमाचे आयोजक संकल्पना माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार परभणी विधानसभा यांची आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत. महिलांच्या हाताला काम मिळावे या उद्देशाने कार्यसम्राट आमदार राहुल पाटील यांनी या महिला बचत गटाच्या स्टॉलचे सुरुवात केली आहे. यावेळी आमदार राहुल पाटील यांच्या सुविद्य पत्नी सुप्रिया राहुल पाटील, शिवसेना नेत्या अंबिका डहाळे यांनीही या मेळाव्यात सहभाग घेतला. यावेळी अनिता जाधव, कांचन राठोड, रंजना आंभोरे आदींनी माध्यमाशी मुलाखती दिल्या आहेत.
वीडियो बोल रहा है 40 नंबर का दिया क्या?
सोनटक्के मॅडम यायला.
हात काढ, हात काढ.
मला कुठे फ्रॉड करता येत नाही. आणखी दुसरं काही स्वागत.
निश्चितच तुम्ही जर बघत असाल तर आपल्याला रिस्पॉन्स खूप छान मिळालेला आहे आणि हे स्टॉल्स लावण्याच्या मागे उद्देश हाच होता की महिलांचे काम करण्यामध्ये हुन्नर आहे, त्यांची मेहनत करायची तयारी आहे. प्रोडक्शन आपण करतो पण आपण कुठेतरी मार्केटिंगला कमी पडतो. तर आपण केलेल्या सामानाला बाजारपेठ मिळावी या अनुषंगाने आपण या स्टॉलचं खरं तर आयोजन केलेलं आहे, जेणेकरून महिलांनी स्वतः उत्पादित केलेले वस्तू ते या स्टॉलमध्ये विक्रीसाठी आणतायत आणि ते योग्य त्या दरामध्ये. आपण सगळ्या परभणीकरांना एक रिक्वेस्ट केली होती की ऑनलाईन तर आपण करतोय, परंतु परभणीचा पैसा आपण परभणीतच फिरवूयात, या पण महिलांना आपण हक्काचं व्यासपीठ देऊयात, या पण महिलांना आपण विक्री करून मग त्यांना जर समजा जे हक्काचे पैसे मिळत आहेत खरं त्याच्यात खरा आनंद आहे. आणि हे अरेंज करण्यामागे खरं तर हा आमचा सगळ्यात मोठा उद्देश होता. पतसंस्थेच्या मार्फत आपण महिलांना लोन तर उपलब्ध करून देऊ किंवा आपण देतोच सुद्धा, हे अविरत काम गेल्या 6 वर्षापासून आम्ही सगळेजणच करत आहोत. परंतु फक्त तेवढंच करण्यामध्ये नाही, लोन घेऊन परंतु त्या पैशाचा पण योग्य ते वापर नको का व्हायला, त्याच्यासाठी अगदी या सगळ्या महिला जर तुम्ही बघितल्या असतील अगदी घरगुती उत्पादन केलेलं आहे आणि ती जी चव आहे ती परभणी आता चाखत आहे. याच्यामध्ये खरं तर मला असं वाटतं की आमदार साहेबांचा खूप मोठा रोल आहे. सर्वप्रथम तर धन्यवाद आपल्या आमदार राहुल पाटलांचंच की त्यांनी ही नवीन संकल्पना आणली आणि त्याच्यातून खरं तर या महिला हक्काचं त्यांचं व्यासपीठ त्या गाजवत आहे.
धन्यवाद.
पाटील साहेब जेव्हापासून आमदार झालेले आहेत तेव्हापासून सातत्याने महिलांसाठी एक चांगलं व्यासपीठ देण्याचा साहेबांचा प्रयत्न राहिलेला आहे. आपण पाहतोय की साहेबांचा एक संकल्प होता की माझ्या म्हणजे साहेबांच्या विधानसभेतील प्रत्येक महिलेच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना काही ना काही दोन पैसे घरात बसून देखील मिळाले पाहिजे. आणि त्या माध्यमातून साहेबांनी पतसंस्थेची निर्मिती केली आणि पतसंस्थेची निर्मिती केल्यानंतर ज्यावेळेस त्यांना असं लक्षात आलं की आपण ज्यावेळेस त्यांना आर्थिक मदत करतोय, पण आर्थिक मदत केल्यानंतर महिलांनी जे गृहउद्योग केले त्या गृहउद्योगाला कुठेतरी बाजारपेठ मिळावी, त्यासाठी मग आम्ही ही संकल्पना की स्टॉलचं आयोजन करणं. आणि याही पुढे जाऊन साहेबांचा असा संकल्प आहे की महिलांना परभणीमध्ये नेहमी करता एक 100 दुकानांचं छोटंसं एक कॅनॉट प्लेस जसं संभाजीनगरला आहे तसं आपल्या परभणीमध्ये त्यांच्यासाठी काहीतरी एक हक्काचं असं 100 दुकानांचं एक असं छोटंसं कॅनॉट प्लेससारखं त्यांना देणार आहे. म्हणजे एक चांगला परभणी शहरामध्ये एक चांगला उपक्रम आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांच्या माध्यमातून राबवला जात आहे. आणि यापुढेही साहेबांनी जो परभणी विधानसभा आहे त्या परभणी विधानसभेतून महिलांचा जे आर्थिक स्तर आहे तो उंचवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि तो उंचवत आहे.
धन्यवाद.
इच्छित आहेत त्या आपल्या परिचयात असतील तर त्यांना निवृत्ती आता सहाबेन येणारच आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आहे.
आमचं राधाबाई किशनराव माने माझं नाव. आमचं श्रीदत्त लोणचं, श्रीदत्त लोणचं आहे आमच्याकडं.
यांना उद्या सायंकाळी ह्या वेळेला ठीक आज 8 वाजता यांना आकर्षक अशी भेटवस्तू देण्यात येणार आहे.
आंब्याचं, लिंबाचं, मिरचीचं हे लोणचं आमच्याकडं असतात.
धन्यवाद. सर्वांनी आजचे फोटो काढलेले आपापल्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवणे आणि उद्याच्याला आज आले तर उद्या पण या.
मला हे व्यासपीठ मिळालं म्हणून मी आज राहुल पाटलाच्या ह्या मंचकावर उभी आहे.
उद्या रविवारचा दिवस आहे. आजचा होम मिनिस्टर वायको सरांनी घेतला, उद्या अजून कोणीतरी घेणार आहे.
राहुल पाटलाचे मी खूप खूप आभारी आहे.
उद्याच्या भेटवस्तू देखील, बक्षीस देखील.
माझं नाव अर्चना जाधव आहे. मी परभणी येथील रहिवासी आहे आणि ताईंची चांगली मैत्रीण पण आहे. तर मी सर्वप्रथम हे सांगेल की साहेबांनी सुरुवातीपासूनच महिला सक्षमीकरण आणि महिलांच्या समस्येकडे जास्त लक्ष दिलेलं आहे आणि सतत साहेबांचं काम महिलांच्या बाबतीत एवढं जास्तीचं आहे आणि त्यात ताईंची खूप चांगली साथ आहे आणि ताईंनी नेहमीच असे कार्यक्रम आयोजन करतात आणि ज्या काही महिला उद्योजिका आहेत त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटतो आपल्या सामानाची विक्री करायला, जाहिरात करायला. इथे येऊन भेट दिल्यानंतर ज्या महिला ग्राहक घरी जातात तर त्या त्यांचे नंबर वगैरे घेऊन जातात आणि नंतरही त्यांचा बिझनेस खूप छान होतो. तर ताईंच्या माध्यमातून आणि आपल्या पाटील साहेबांच्या माध्यमातून परभणीतील खूप महिलांना उद्योग करण्याची प्रेरणा सुद्धा भेटत आहे आणि महिला नवनवीन उद्योग सुरू करत आहेत की ताई आपल्या पाठीशी आहेत, साहेब आपल्या पाठीशी आहेत, म्हणून महिलां प्रेरित होऊन नवीन नवीन महिला उद्योगामध्ये उतरत आहेत.
धन्यवाद.
राठोड. मी परभणीची राहणारीच आहे आणि महिला आघाडीची सदस्य पण आहे. आणि दादांनी जे हे काही सुरू केलंय त्यामध्ये म्हणजे फार महिलांचा विचार करून म्हणजे आपला महिलांनी काहीतरी करावं ह्या पद्धतीने हे स्टॉल वगैरे लावणं नेहमी हे करतात दादा पण आणि ताई त्यांना खूप सपोर्ट करतात. आणि ह्या मागे म्हणजे कारण म्हणजे की आपल्या परभणीतला पैसा आपल्याच इथे राहावा असा ह्या मागील कारण आहे. आणि झालं एवढंच बोलू.
काय आजच्या जे प्रदर्शन लागलेले यामध्ये हे एवढे स्टॉल लागले?
सगळे स्टॉलला आम्ही भेट दिली आणि सगळ्या तिथे क्वालिटी आणि सगळ्या स्टॉलचे म्हणजे जे काही प्रोडक्ट आहेत ते सगळे खूप छान आहेत आणि रिझनेबल आहेत, सगळ्यांना परवडणाऱ्या सारखे आहेत. आणि ह्यावेळेस म्हणजे काही दिवसापूर्वी तिकडे स्टॉल होता जागृती मंगल कार्यालयामध्ये, आता इथे लागला. इथे खूप जास्त प्रमाणामध्ये रश पण आहे आणि सपोर्ट पण खूप छान मिळतो.
धन्यवाद.
महिलांसाठी अत्यंत ही एक मेजवानी आहे. 17 दुकानावर 18 वस्तू पाहण्यापेक्षा आणि पाय तुडवत जाण्यापेक्षा एका ठिकाणी जर आम्हाला सर्व वस्तू भेटत असतील, वस्तू तर वस्तू भेटत आहेत, गुणवत्ता भेटत आहे, परंतु मैत्रिणी भेटत आहेत याचा महिलांना जास्त आनंद आहे. आज इथे आम्ही गेम शो घेतला. आदरणीय समीराताई पाटील आणि अंबिका डहाळे मॅडम यांच्या नियोजनातून आम्ही एक गेम शो इथे घेतला. या गेम शोमध्ये सर्व महिलांनी उत्स्फूर्त भाग घेतला.
बक्षिसांची लयलूट झाली आणि हे जे आयोजन आहे ते यशस्वी करण्याचं काम हे जे यशस्विनी ग्रुप आहे त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं, त्या ग्रुपचं अभिनंदन.
डॉक्टर राहुल पाटील यांच्याबद्दल काय सांगायचं?
डॉक्टर राहुल पाटील यांच्याबद्दल मी एवढंच म्हणेल की त्यांचे जे विकासाचे विविध अंग आहेत, आरोग्य विभाग असेल, शैक्षणिक विभाग असेल, सामाजिक विभाग असेल आणि उद्योजकता विभाग असेल, या उद्योजकता विभागामध्ये हे कार्य त्यांचं अत्यंत वाखाणण्याजोगं आहे. त्यांनी हा विचार केलेला आहे की ग्रामीण भागातील महिला ज्या वस्तू बनवते तिला मार्केटिंग कुठं मिळेल, मग मार्केटिंग करण्यासाठी तिला सगळीकडे फिरत बसण्यापेक्षा आपण जर तिला एक व्यासपीठ दिलं, आपण जर एक तिला ठिकाण दिलं तर ते नक्कीच तिच्या फायदेशीर होईल. हा मोठा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आहे आणि असे आयोजन त्यांच्या वतीनं वारंवार झालेले आहेत, यापुढेही होतील अशी मी
महिलांसाठी
प्रथम मी सगळ्या
त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
इकडे बघा.
प्रत्येक ठिकाणी महिला जाऊ शकत नाही, प्रत्येक ठिकाणी महिला खरेदी करू शकत नाहीत.
ज्या महिला गटासाठी, बचत गटासाठी जो हा कार्यक्रम उपक्रम राहुल पाटलांनी उभा केलेला आहे, सुप्रिया मॅडमनी आज आम्हाला संधी दिली आहे, त्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा आभार मानते, कारण त्यांनी ही जी संधी उपलब्ध करून दिली त्यामुळे आम्हाला व्यवसायाला खूप प्रोत्साहन मिळालेलं आहे.
घरी दसऱ्याच्या अडचणी, नवरात्राची तयारी आणि अगदी त्या दिवसामध्ये आमदार डॉक्टर राहुलजी पाटील
यामुळे ज्या ठिकाणी आमचे व्यवसायाचे जे प्रोडक्ट आहेत ते कोणाला माहीत नव्हते ते पण आता माहीत झालेत, कारण या ठिकाणी आम्ही खूप साऱ्या महिलांना भेट देऊन त्यांना आमच्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितलेली आहे, त्याचा त्यांनी फायदा पण घेतलेला आहे आणि यामुळं माझा उत्पन्नामध्ये खूप सारी भर पडलेली आहे.
यांच्या संकल्पनेतून निर्माण झालेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या आयोजक,
आपण या
हे मी एक ब्युटिशियन आहे.
या कार्यक्रमाच्या
माझं हेअर ऑइलचं प्रोडक्ट आहे. मी यामध्ये रिसर्च करून हे हेअर ऑइल तयार केलेलं आहे.
व्यवस्थापनाचं काम आमच्या महिला आघाडीने केलेलं आहे.
यामध्ये कोणते केमिकलचा यूज केलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कोणतेही हार्मफुल किंवा कोणते साईड इफेक्ट होणार नाही आहेत.
अंबिकाताई डहाळे आणि त्यांच्या टीमनं अत्यंत उत्कृष्ट असं आयोजन, नियोजन, संयोजन इथे केलेलं आहे.
आणि या तेलाचा उपयोग केस गळण्यापासून ती चाय लागण्यापर्यंत सगळ्या समस्यांवर होतो, त्यामुळे तुम्ही याचा यूज करून रिझल्ट स्वतः सांगू शकता.
त्याचा महिला आनंद घेत आहेत. विविध स्तरातील महिला इथे येत आहेत आणि प्रत्येक स्टॉलवर जाऊन
याचा एका आठवड्यामध्येच तुम्ही रिझल्ट देऊ शकता.
धन्यवाद.
काही हाताने बनवलेल्या वस्तू आहेत तर काही महिलांनी ग्रामीण भागात तयार केलेल्या वस्तू आहेत. या सर्व वस्तूंचा, पदार्थांचा आनंद आपण सर्वजण घेत आहोत. अत्यंत सुंदर असं हे आयोजन माननीय आमदार डॉक्टर राहुलजी पाटील यांच्या संकल्पनेतून पद्धतीचं प्रदर्शन व विक्री वारंवार घेत असतात आणि महिलांसाठी एक प्रकारे हे मेजवानी.
दाखवा नाही.
साहेब घेत.
हा, जोरात बोला, आम्ही फक्त बोला, ते येते त्याच्यात.
डॉक्टर राहुल पाटील सर व सुप्रिया मॅडम यांनी जे महिलांसाठी एक दालन सुरू केलं आहे ते सर्वांगाने एकदम उपयुक्त व चांगले आहे. महिलांनी महिलांसाठी केलेले हे एक चांगला कार्यक्रम आहे आणि सर्व महिलांनी त्यात परभणीमधील सर्व महिलांनी त्यात प्रकर्षाने आघाडीने सहभाग घेतला. याबद्दल मला मॅडमचे पण फार कौतुक वाटते.
थोडस.
आप लोग लिया क्या फोटो?
इनको
बट्टा लियो ना पता 11 नंबर का।
हो, चल रहा, ले लिया, ले लिया, सब सब लिया.
11 नंबर.
सब लिया, लिया, लेके आए, सब लेके आए. लिया, 11 नंबर लिया.
लिया गए ओझा जी.
हो, लिया.
हाँ, नहीं तो.
मिरची टेस्ट करायचं काहीच करू एकदम छान आहे. मिरचीची एकदम टेस्ट.
वीडियो बोल रहा है, 40 नंबर का दिया क्या?
चंद्रराव माने.
हा.
मी लोणचाचा व्यवसाय 6 वर्ष झालं करायला.
हा.
असं म्हणजे 5 किलोपासून लोणचं मी तयार करीत आले. आज 10 पर्यंत आले, 10 क्विंटलपर्यंत.
हा.
घरचेच मसाले वापरतो.
आज या बचत गटाच्या माध्यमातून ते स्टॉल लागलेले आहेत, तर यामध्ये आपण सहभाग घेतला, आमदार राहुल पाटील यांनी हे उपक्रम चालू केलाय, काय वाटतं?
एकदम छान वाटलं आणि याच्यात आनंदच वाटला. म्हणजे आजपर्यंत मी आलेच नव्हते, आज पहिली दुसरी वेळ आहे माझी येण्याची.
अच्छा.
लई दिवसापासून मला व्यवसाय वाढवण्यासाठी माझी इच्छा आहे, ते कसा वाढवा, कुठं बसावं, ह्याचा प्रश्न पडला होता. तर आज आमदार साहेबांमुळं मी आज हे बऱ्याच घरोघर हे लोणचं माझं वाटप झालं. तर हे आज 2 वेळेस लोणचं माझं खूप खूप आभारी आहे मी त्यांचं.
त्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
आंबा, लिंबू, मिरची, कारलं या वस्तू आहेत, तरी आम्ही कमी दामात देतो.
हा, बोला बोला.
50 रुपयाला पाव किलोचं, अर्धा किलोचं 100ला, किलोचं 200ला, या प्रमाणात आम्ही देतो तुम्हाला.
धन्यवाद.
स्वतः आणि दुकानापेक्षा रेट अर्धीच आहेत आमचे.
सांगा ना, काय काय मिळते यामध्ये?
याच्यामध्ये चार्जिंगची लाईट आहेत, 3 वाटपासून पण 50 वाटपर्यंत आहेत आमच्याकडं आणि घरून पण नेतात काही लोक आणि दुकानावर काउंटरवर पण आहेत. आणि संप्रिया मॅडमने खूप मदत केली त्याबद्दल.
काय नागरिकांना काय आव्हान करणार?
काय आव्हान करणार तुम्ही सांगा.
सांगा ना, लाईट घ्या, हे कमी दर्जामध्ये.
हो, कमी दर्जामध्ये सांगायला होतं. आता ते सांगायला होतं की दुकानपेक्षा आमची रेट कमी आहे.
तर सर्वांनी याचा फायदा घ्या.
सर्वांनी याचा फायदा घ्या.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.